नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज devabhau kesri भव्य दिव्य ओपनचं मैदान पुरंदवडे तालुका माळशिरस येथे संपन्न झालं आहे. या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपची नंदी मित्रांनो आपल्याला आज दिसणार आहेत. आज मैब्या आणि फुरसुंगीचा बायजासुद्धा मित्रांनो गटपास झाला आहे. त्याच्यानंतर दशमिंद केसरी बक्कासूर आणि त्याच्यासोबत होता तो नांद्या, ही सुद्धा मित्रांनो गाडी गट क्रमांक तीनमध्ये गटपास झालेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक दहामध्ये आज एक टॉपचा पायरा बघायला मिळाला, अ, संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता तो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. एक एवन जोड मित्रांनो आज आपला पलताना अ, दिसली. गट क्रमांक दहामध्ये खुला असं गटपास केला यासुद्धा जोडीने. तसेच मित्रांनो कारुंड एक्सप्रेस चिक्क्या आणि घरणिकेचा राजा हा सुद्धा एक टॉपचा पायरा मित्रांनो आपला गट क्रमांक पंचवीसमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो सेमी गटपास झालेल्या सर्व नंदींना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच आता जे गट पाळायचे आहेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली अपडेट नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.